श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेची सुरुवात संभाजी भिडे गुरुजी यांनी केली. सदर संस्थेचे उद्दिष्ट पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर श्री संभाजी महाराज या महान पुरुषांच्या जीवनाच्या अंतरंगाची ओळख हिंदू समाजाला करून देणे. सदर संस्थेतील महत्त्वाच्या उपक्रमापैकी एक म्हणजे श्री दुर्गा माता दौड. देशात नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली असून 3 ऑक्टोबर बुधवार घटस्थापने दिवशी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने श्री दुर्गामाता दौड आयोजित केली आहे. देव, देश आणि धर्माच्या संरक्षणासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात व प्रत्येक गावात शेकडो शिवभक्त दौडीस निघाले. दौड मार्गावर रांगोळी, भगवे झेंडे, शिवभक्तांनी धारण केलेले पोशाख, भगवे फेटे सर्वत्र दुर्गामाता दौडीचे आकर्षण पाहण्यास मिळाले. श्री दुर्गामाता दौडीसाठी शिवभक्त पहाटे एकत्र येऊन दुर्गामाता मंदिर ते दुसऱ्या विभागातील मंदिरापर्यंत अंतर ठरवून दौडीचे मार्ग ठरवितात. 9 दिवस वेगवेगळे मार्ग ठरविलेले असतात. त्यानंतर परमपवित्र भगव्या ध्वजाचे आणि देवीची आरती करून ध्येयमंत्र बोलून शिवभक्त दौडीस सुरुवात करतात. दौड ही घोषणा व गीत गात धीम्या चालीने पळत सुरू असते. दुर्गामाता दौडीचे प्रत्येक परिसरातील सुहासिनी ओवाळून स्वागत करतात.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरित तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा
शिवबाराज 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 राजा. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनव कसा कसा तुला झेपल. वरथाय वनव कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
शिवबाराज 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 राजा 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 शिवबाराज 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 राजा
शिवबाराज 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 राजा.
शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा.